जॅकेट माझ्यापेक्षा मोठं आहे.
पाऊस गेला खालचा रोड.
काय बघ.
कुणकेश्वरवरून आलात? गेला होतात का? कुणकेश्वरला गेला होतात का बीचवर?
नमस्कार मंडळी, आपल्या कोकणी पोरं या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सहलीची दुसरी व्हिडिओ आणि आता आलो मी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. हे बघा, पाठी पोरंसुद्धा आहेत आणि आता सिंधुदुर्ग किल्ल्याचं तुम्हाला मी दर्शन देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. हा बघा, आपण आलोय सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. हा बघा, इकडे तनिष सुद्धा आहे. चला जाऊया ना.
कायसा करता. चला आता किल्ल्यावर जाऊया आपण.
किल्ल्यावर जाऊया. कुठे जाऊया?
बैकर बघ आमचा.
बैकर डॉन आहे रे, बैकर व्हिडिओग्राफर आहे.
बघ ना किल्ला, बघ ना.
चला मंडळी, भेटूया डायरेक्ट किल्ल्यावरती. तर मंडळी, आपण आता प्रवेश करतोय किल्ल्यामध्ये.
युगातली मला टाकली मी.
जय जय शिवाजी, जय शिवाजी, जय. होय, अरे मगाशी आम्ही गेलेलो ना, इथे गेलेलो ना, कुठे ते कुणकेश्वरच्या इथे, तिथे पण. तर मंडळी, आपण फिरतोय आता किल्ल्यामध्ये. नो पॉपकॉर्न चाहिए.
हे पाणी घे, पाणी. पाणी लागणार आहे तिकडं, आठवणीत ठेवा.
पाणी घेऊया.
नाही ना, दोनच बाटल्या.
बैकर काय करतोय? तुझं काय चाललंय?
पैकर.
बैकर ब्लॉग टाकणार आहे.
पैकर. हा, पाणी बाटलं की दोनच पाण्याच्या बाटल्या आहे. दोनच आहे. राधीपच्याकडे आणि माझ्याकडे एक आहे.
पैसे नको माझ्याकडे, पैसे राहतील.
वडा आला होय. देशील ना पाणी? पाणी तू देशील ना?
इकडे भरपूर आला थंड, इथे थंडगार.
काजू सरबत, मसाला ताक, सोनकडी, काजू सरबत.
तनिष पहिल्यांदा झाला आहे ना आधी.
हो.
त्यांना जेवायला तिकडे बसू नको इकडे खाली बसा म्हणत होते.
काय पाहिजे?
आणि
आकाश नंतर बोलणार तू.
नाही, चालू आहे व्हिडिओ. आपण किल्ल्यामध्ये आता फिरतोय, पूर्ण किल्लाच आहे ना, त्या किल्ल्यामध्ये फिरतोय आधी.
आपण दोघे बसून बोलू.
तिथे वरती जायचंय ना?
Yes bro.
Yes bro, no bro.
हा दगड बघ ना, काळा दगड आहे पुरा.
पूर्वकालीन आहे लागते, पूर्वकालीन.
काय झालं?
अजून काय बांधकाम नवीन म्हणजे आता हे हीच केली नसेल तर नवीन बांधली नाही ते तेवढंच, बाकी काही नसेल.
हा किल्ला मी
हात ना मेन म्हणजे जे बसायचं ठिकाण शिवाजी महाराजांचं.
आता खाना घेऊन आलो.
आता फुल व्ह्यू दिसेल पूर्ण.
तू बघ ना, पॅराशूट बघ ना.
असं वरती जायचं
पाय ना कुठे
या साईडून. चला.
ते म्हणजे ना मला नको लोड टाकू.
ओ वाव, चल इकडे जाऊया, बघूया.
हा बैकर
काय वजन झालं?
इथं नाही जेवायचा.
5-5 मिनिटांनी समजतो स्नॅप.
आकाश आकाश इथं उभा राहा.
हे रत्नागिरी.
कुठे वाटली तिकडे मामाड.
ते बघ तिकडचं पूर्ण दिसतंय, इकडचं पलीकडचं.
मंडळी, आता आपण जेवायला जातोय. आपण सकाळी जे डबे आणले होते ते आता खायचेत आपल्याला. कुठे जात आहे रे? तर मंडळी बघा, जेवायला आलोय आणि पुरणपोळी आहे,
कसा पोचून आम्ही इथं.
बाईकर सुद्धा आहे, सर्व पोरं आहेत. या तुम्ही पण पुरणपोळी खायला. चला. नमस्कार मंडळी, आपलं जेवण वगैरे झालंय. पाठी आता पोरं आहेत आपली आणि आता तुम्हाला दाखवतो साखरबाव. चला, हे बघा, अशा प्रकारे आहे. पाईपलाईन सुद्धा सोडलेली आहे. आणि तिकडं म्हणजे ज्या बाव आहेत, सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये ज्या बाव आहेत त्यांबद्दल काही थोडीशी माहिती दिलेली आहे, ती सुद्धा दाखवतो. हे बघा. तर मित्रांनो, आता आपली थोड्याच वेळात बस सुद्धा सुटेल आणि Going to Goa.
Going to Goa.
पुढचा आपला ब्लॉग गोव्याचा असणार आहे. तर आता हा सुद्धा ब्लॉग एडिट करूया. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.